पुण्यात पोलीस कर्मचाऱ्याची दारू पिऊन 6 गाड्यांना धडक, पुणे ग्रामीण पोलिसांकडून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न. दारूच्या नशेत कार चालवणाऱ्या पोलीस कॉन्स्टेबलने 6 वाहनांना जबरदस्त धडक देत अनेकांना गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना समोर आलेली आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात आरोपी पोलीस कॉन्स्टेबलला अद्याप अटक करण्यात आलेली नाही, तसेच त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली नसल्याने पुणे ग्रामीण पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार रांजणगाव MIDC police ठाण्यात कार्यरत असलेला पोलीस कॉन्स्टेबल हेमंत इनामे रविवारी रात्री एका पार्टीला गेला होता. त्याने पार्टी दरम्यान मोठ्या प्रमाणात मद्यसेवन केल्याचे सांगितलं जात आहे. त्यानंतर दारूच्या नशेत असताना त्याने कार चालवली आणि पुणे नगर महामार्गावर 6 वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात अनेक नागरिक गंभीर जखमी झालेले असून काही वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.